हॅलो, नमस्कार मित्रांनो, smart work with Suraj या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपली जी अपकमिंग एक्झाम होणार आहे TRTI scholarship CET test, त्या एक्झाममध्ये MPSC, PSI, STI, ASO याचा पेपर कशा स्वरूपाचा येणार आहे आणि त्या पेपरमध्ये क्वेश्चनची लेवल कशी राहणार आहे यावर हा आपला व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यामध्ये आपण जे काही क्वेश्चन करणार आहोत ती आपली जी एक्झाम झाली होती बार्टी, त्या एक्झामचा पेपर आहे हा. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअरसुद्धा करा. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर आपला पहिला क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या संशोधन संस्थेने प्रथमच जागतिक सामाजिक अहवाल 2025 सहनिर्मित केलेला आहे? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 2, UNU winder. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. यामध्ये आपण प्रश्नाचे जास्त विश्लेषण न करता फास्टली क्वेश्चन कव्हर करणार आहोत. दुसरा क्वेश्चन आहे आपला, 2025मध्ये जैविक शस्त्रास्त्र करारनामा BWC 25 वर्षे पूर्ण होत असताना किती देश या कराराचे सदस्य आहेत? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 3, 188 देश. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. Human Rights in Review 30 Years After Beijing या अहवालाचे प्रकाशन कोणत्या संयुक्त राष्ट्राच्या संस्थेने केलेलं आहे? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन डी, UN woman. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. जानेवारी 2025मध्ये कोणता देश ब्रिक्सचा पूर्ण सदस्य बनलेला आहे? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 2, इंडोनेशिया. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. 2025मध्ये प्राणघातक स्वयंचलित शस्त्र प्रणालीवर जागतिक बंदीची मागणी कोणी केलेली आहे? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 2, UN secretary general म्हणजेच संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. मे महिन्यात झालेल्या 2025 श्रीलंकेच्या महिला तिरंगी एकदिवसीय मालिकेची अंतिम फेरी कोणत्या संघाने जिंकलेली आहे? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 3, भारत. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. संयुक्त राष्ट्रसंघाने 2025मध्ये जागतिक लोकसंख्या अहवाल कधी प्रसिद्ध केलेला आहे? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 2, जून 2025मध्ये. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया.
जानेवारी 2025मध्ये व्ही नारायण यांनी कोणत्या भारतीय संस्थेचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 1, इस्रोचे. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. जात पडताळणी समित्यांच्या अधिकारावरील 2025मधील मुंबई उच्च न्यायालयाच्या चर्चेत कोणत्या कायदा केंद्रस्थानी आहे? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 1, महाराष्ट्र जात प्रमाणपत्र अधिनियम 2000. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. 2025मध्ये नीती आयोगाच्या इंडिया इलेक्ट्रिक मोबिलिटी इंडेक्समध्ये कोणत्या भारतीय राज्याला वाहतूक विद्युतीकरण आघाडीचे राज्य म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 3, महाराष्ट्र या राज्याला. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. 2025मध्ये महाराष्ट्रात प्रामुख्याने बोलल्या जाणाऱ्या कोणत्या भाषेला भारतीय सरकारने अधिकृतपणे अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 3, मराठी. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. बेकायदेशीर क्रियाकलापांच्या किंवा क्रियाकलापांमध्ये सहभागी असलेल्या व्यक्तींवर महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक 2024 अंतर्गत किती कमाल दंड आकारला जाऊ शकतो? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 3, 5 लाख रुपये. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. मार्च 2025मध्ये कोणत्या भारतीय शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकाच्या बांधकामावर देखरेख करण्यासाठी एक तज्ज्ञ समिती स्थापन करण्यात आलेली आहे? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन बी, आग्रा. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असूनही 2025मध्ये महाराष्ट्रापेक्षा कमी जन्मवजन प्रकरणे नोंदवणारे राज्य कोणते आहे? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 4, पश्चिम बंगाल. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. कृषी उत्पादकता वाढवणे आणि खर्च कमी करणे या उद्देशाने कृत्रिम बुद्धिमत्ता, ड्रोन, रोबोटिक्सचा समावेश करणारे 2025 ते 29 कालावधीत महाराष्ट्राचे कोणते नव्याने मंजूर धोरण आहे? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 3, महाॲग्री AI धोरण. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. 11व्या शतकाच्या सुरुवातीला म्हैसूर प्रदेशावर कोणी राज्य केले? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 3, वाडेयार. त्यानंतरचा क्वेश्चन, अवधची स्वतंत्र संस्थाने कोणी स्थापन केली? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 4, सादत खान यांनी केली. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. मौर्यानंतर महाराष्ट्रावर राज्य करणाऱ्या सातवाहनांची राजधानी सध्याच्या कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 2, पैठण या ठिकाणी आहे. त्यानंतरचा क्वेश्चन, ब्रिटिश राजवटीत महाराष्ट्र कायद्याचे राज्य ही संकल्पना कोणी सुरू केली? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 3, माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 2, महात्मा ज्योतिबा फुले. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. 1887मध्ये भारतीय सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 3, महादेव गोविंद रानडे यांनी. त्यानंतरचा क्वेश्चन, ठाकरसी मुलजी यांनी Hindustan Spinning and Weaving Company कोणत्या वर्षी स्थापन केली? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 4, 1873मध्ये. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. 22 डिसेंबर 1953 रोजी नियुक्त केलेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे न्यायमूर्ती फैजल अली. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. 1956च्या राज्य पुनर्रचना कायद्याअंतर्गत निर्माण केलेल्या 6 केंद्रशासित प्रदेशांपैकी खालीलपैकी कोणता नव्हता? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 3, चंदीगड. त्यानंतरचा क्वेश्चन पाहूया. दख्खनच्या दंगली कोणत्या वर्षी उसळल्या? तर याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन 1, 1875मध्ये. तर अशा प्रकारचे आपले 25 क्वेश्चन होते. यानंतरचे 25 क्वेश्चन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.